हो, पापड पण घ्या.
सो गाईज, फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि ती वेळ आलेली आहे. मी तुम्हाला आता सांगून देते आम्ही कुठलं सरप्राईज आहे. तर आम्ही आलेलो आहोत शिरपूरला.
पापड घ्या, नंतर कांदे घ्या अर्धा किलो
काय मोठे
ये सो आम्ही
असेल तर.
मोठे गणपती होते, एक नंबर ना.
आणि दोनशे शंभर देऊ का तुम्हाला?
एक नंबर तुम्ही गणपती पाहिलं, इतके
वाव,
शंभर देऊ का?
सुंदर सुंदर मोठे मोठे सार्वजनिक गणपती बाप्पा होते, खूप छान छान मूर्त्याच होत्या.
खूप छान, मस्तच एकदम. आणि डीजे तर कसले लावलेले बाबा.
येस, आणि भरपूर आम्ही
शंभर काय होणार आहे?
जा.
आलो, एंट्री झालो शिरपूरमध्ये आणि मग तेव्हा असं
हम्म.
गाडी बंद करू.
राहू दे, जा.
गणपतीचे वगैरे मूर्त्या आम्ही पाहिल्या आणि मस्त मस्त आहेत. आणि आता आम्ही आलेलो शिरपूरला. हां, तर नम्रता दीदीचं कॉलेज बारा तारखेलाच ओपन झालेलं आहे, स्टार्ट झालेलं आहे. आणि पण काही कारणास्तव मम्मीला बरं नसल्यामुळे तिला थांबून घेतलेलं आम्ही तिथेच. आणि असं जेवण वगैरे बनवायला वगैरे तिलाच तिलाच येतं, त्यामुळे मला थोडं थोडंच येतं, पण तिला जास्त येतं. त्यामुळे मी ते म्हटलं तू थांब थोडं आणि मग जाऊ नको कॉलेजला आणि आपण एकत्रच जाऊ ई शिरपूरला. सो आता आम्ही आज फायनली आलेलो आहोत शिरपूरमध्ये, एंटर केलेलं आहे. आणि आता पप्पा दूध वगैरे घेत आहेत, काय थोडंसं बिस्किट वगैरे घेत आहेत. आता घरी जाऊन चहा ठेवू मस्तपैकी, संध्याकाळचा चहा ची तलब आणि ती वेगळीच. आणि आता घरी जाऊन आम्ही चहा ठेवू, त्याच्यानंतर जरा रूम पहिले क्लीन करू, कारण की पंधरा पंधरा नाही
रूम साफसफाई खूप घाण झाली.
जास्त ना.
भरपूर
हम्म.
दोन तीन मंथ्स झाले तिला तिकडे येऊन.
हम्म, दोन तीन मंथ झाले असतील.
आणि दोन तीन मंथ चार मंथ ते घर ब हेच होतं, क्लोज होतं, बंदच होतं, त्यामुळे भरपूरच धूळ झाली असेल. त्यामुळे आता घरी जाऊन पहिले साफसफाई करू आणि नंतर मग टी घेऊ आणि नंतर मग केर कचरा वगैरे मारू.
जेवण
नंतर मग दीदी जेवण बनवेल काहीतरी एकदम हलकं नॉर्मली. आणि ते त्याच्यानंतर आम्ही रेस्ट करू जरा.
रेस्ट करू.
पप्पाने पण कंटिन्युअली ट्वेल्व अवर्स ड्रायव्हिंग केलेली आहे कंटिन्युअली.
मम्मीला पण प्रवासाचा, मम्मीला पण
आणि मम्मीला पण बसून बसून खूप त्रास झालेला आहे, त्यामुळे मम्मीला गोळ्या वगैरे देऊ जरा आणि रेस्ट करायला सांगू आणि मग तेव्हा एकदम बरं वाटेल. आणि स्वतः चाललेलो आहोत. तर गाईज आम्ही आता घरी जातो आणि मग मी तुमच्याशी बोलते.
चहा पावडर, चहा पावडर. आई शपथ.
ओके.
आहे का मम्मी?
तर गाईज, इथे आम्ही सगळी घराची साफसफाईसुद्धा केलेली आहे. किचन ओटासुद्धा क्लीन करून घेतलेला आहे, गॅस वगैरे धुतलेला आहे. आणि आता दीदी एका साईडला चहा ठेवते. तर दीदीने जेवणामध्ये हलकी अशी एकदम मस्त मऊ खिचडी बनवलेली आहे. दिवसभर प्रवास केल्यानंतर काय रात्री खायची इच्छा नसते, त्यामुळे खिचडीच बनवली आम्ही. दुपारी सगळं ते राईस प्लेट वगैरे खाल्लेलं सेजवान राईस, त्यामुळे थोडंसं ते जिरलं नव्हतं, त्यामुळे हलकं फुलकं काहीतरी खिचडी बनवली आम्ही. एका साईडला भाजलेला पापड आणि एका साईडला लोणचं, वरून तेल. सो गाईज, आम्ही इथे जेवण वगैरे केलेलं आहे. आता आम्ही रेस्ट करतो. भरपूर दिवसभर प्रवासच चालू होता.
आणि इथं पाणी आहे.
गाडीत पण झोप मिळाली, पण तेवढी गाडीत बसून बसून झोप घेणं म्हणजे अशक्यच आहे. आणि आता आम्ही मस्तपैकी अंथरूण टाकतोय, रेस्ट करतो. आणि मग हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल. So like, share and subscribe करायला अजिबात विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. बाय.